तर हो इकडे गंपे आहे मुद्याक. हो माणूस तर ऐकणारच नाही आहे अक्षय. हो मेन ड्रायव्हर. इकडे अभिषेक काय कांदा लावलाय, शाबास. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ना आज आहे 24 तारीख आणि होळी आहे. तर मागच्या 2-3 व्हिडिओला बऱ्याच कमेंट आल्या की शिमग्याच्या व्हिडिओ बनव, होळीच्या व्हिडिओ बनव, पण होळी तरी येऊ का विना ते का. तर आज होळी आहे आणि आपण चाललो आहे होळी तोडायला. आणि आज होळी आपण तोडणार. आपल्याकडे आंब्याच्या झाडाची होळी असते, तर आपण झाड तोडून आणणार आणि त्याच्यानंतर उद्या सकाळी उभी करणार होळी. तर इकडे आपली गँग जमले आणि स्पेशल दोन माणसं आपली पुणेकर मंडळी होळी बघायला आलीत खास. तर आम्ही फिशिंगला गेलो,
फिशिंग झालेली आता होळी.
मेन होळी आहे.
होळी हो.
तर होळी तोडायला चाललोय आपण आता. भावेश आहे इकडे, रोशन आहे आणि अक्षय आहे. वेरे तू येतोस की?
होय.
पक्का?
होय.
मुद्या खान मारशील?
हा.
कन्फर्म सर. विचार करता मुलं म्हणजे समजलं आधी.
मुद्या खान मारेन म्हणताय. <laughs> तर आता आपण चाललोय खालती मांडावरती, तिकडे सर्व एकत्र जमणार आणि नंतर जाणार आडीत.
हा.
आडीत म्हणजे जंगलात, आणि बरंच अंतर आहे, तर मजा येणार आहे. गंप्याची वाट बघतोय, गंप्या कधी येता आणि मग निघतो आम्ही. तर चला चाललो आपण खालती, ऊन आहे खूप, दुपारीच चाललोय. तर मित्रांनो आपण आता मांडावरून चाललोय होळी तोडायला. थोडंसं लांब आहे, बरंच लांब आहे. आवाज बंद होता गंप्याचो कॅमेरा जवळ नेल्यावर. 5 वाजून गेलेत, उशीर झालाय बराच आणि होळी तोडेपर्यंत काळोख होईलच, आणेपर्यंत काळोख नक्कीच होईल.
7:45.
आणि आता वाटा बघता एकदम छोट्या छोट्या आहेत आणि ह्याच्यातूनच आपण ना आता होळी आणणार आहोत. तर होळी तोडेपर्यंत साधारण काळोख होईल कदाचित. तर काळोखातूनच रपारप कसं भावेश होळी आणता बघा, मुद्या खांद मारून. होय ना भावेश? भावेश खा मुद्याक नाही.
नाही परवडणार. तुमची माझी जास्त पडते आणि बाकी भावेश आणि अभिषेक होळी आणणार आहे.
हा.
भावेश किती आणायचं होळी?
तू पण मारणार आहे ना खांद?
यस, मी पण मारतो.
हो तयार आलो हा, एकदम तयारीनं आलो हा.
तर आपण आता जिकडे जातोय ना तिथली होळी आपण 2 वर्षापूर्वी नेलेली, त्याच्या जवळची, तर तिकडेच आपण चाललोय. तर गेल्या वर्षीचा नाही, त्याच्या आदल्या वर्षीचा व्हिडिओ जर बघितला असेल ना तर इकडूनच आपण होळी तोडायला गेलेलो. श्रवण खूप दिवसानंतर दिसलाय आपल्याला श्रवण, म्हणजे खूप दिवसानंतर न दिसलेली गँग आज तुम्हाला दिसेल इकडे तिकडे. तिकडे रोशन अनिकेतला काय ना काय दाखवत चाललाय, पुढे पुढे एक्सप्लेन करतोय, कोकणचं जंगल एक्सप्लेन करतोय.
आडवा बिडवा पण व्हायचे.
लांब लांब असणार आहे, दिसणार नाही. हे शिरलो आपण जंगलात आणि जंगलात ना करवंदी बिरवंदी असतात, वाट नाही साफ केलेली आहे. चला चला चला, गंप्या लीड करताय. गंप्या चांगलो तरी लीड कर. गंप्या लवकर होळी दाखव रे. खया खया खालची ती. तर हे दिसतंय आंब्याचं झाड आहे, जंगलातलं एकदम. तर एकदम असं मोठं नाही आहे, एकदम इझी न्यायला होईल अशी होळी आहे ना.
ही काय ही ना ह्याच्यापेक्षा ती खालची चांगली होती. ठीक आहे, पण ती बारीक आहे रे.
तरी बघा सगळी मंडळी आले इकडे, अर्धी वरती आहे सगळी.
काय वालो पण नाही ना. अरे खाली जाते होळी.
रोशन किती वर्षांनी होळी कस? जवळजवळ 5-6 वर्ष. मग 5-6 वर्षां.
डोळं फोड. यो काय माणूस आहे रे, डोळं फोडून बसलोय.
तर तिकडे ना होळीचे फांदे मारतायत सगळी गँग. आणि इकडं माणूस बसलोय आमचो जंगलात. यबल्या लय दिवसांना एक माणूस आमचा आलोय परत एकदा. यबल्या यार खालना फिरणार नाही मग.
नाही नाही फिरणार नाही, अरे बापा चेंडू तुटो फिरणार नाही, फिरणार नाही खाली गेली तर.
पाठी शेंड्यावर बघा.
इकडे बघा सगळेजण होळी वरती घेऊन चाललेत.
अरे ही गेली बस, बाकीच्या नंतर नेऊ मग. ही जरा चढा. दांडे एकट्यानं धरले हो, बघ किती वाजा काय. शाबास. अरे पाचटा झाली बघ. अरे असले पासा नेऊ. अरे असले पासा नेऊ चल.
हा गंपे शाबास, उजवा डावच मारायचा काय.
खाली जाऊ होता.
जरा वर येऊ द्या, जरा वर येऊ द्या.
अरे असले धायक नेव, अरे असले धायक नेव,
बघा भावेश, रोशन, तेजस गुरव, शेवटला ज्येष्ठ मंडळी सगळे.
अरे असले धायक नेव.
रोशन, कसं वाटतंय तुला?
तर हो इकडे गंपे आहे मुद्याक. हो माणूस तर ऐकणारच नाही आहे अक्षय. हो मेन ड्रायव्हर इकडे अभिषेक काय कांदा लावलाय शाबास. ए भावेश पळता काय? उचला उचला उळ्यो उचला.
गंप्या घाबरू नको. हा चल, चपलीवर पाय देऊ नको रे. ए चपलीवर पाय देऊ नको रे.
तर इथून ना जरा मोकळी जागा आहे, आता पुढून ना एकदम अडचण आहे, अरुंद वाट आहे, तर तिकडून जरा कष्ट घ्यायला लागतील खूपच.
अरे गंप्या घे उडवत झालं काय भेंडी?
लावा ये खांद लाव गंप्या, खांदो कमी पडलो की काय?
गंप्या गांड्या तर पाना टाक कांद्यात, कांद्यात पाना टाक गंप्या, तुटतात बघ.
ए पुढे घे, पुढे घे, जरा पुढे घे, अजून पुढे घे. तर थोडंसं अंतर राहिले फक्त जंगलातलं, पुढे गेल्यावरती रस्ता येईल, तिकडे पाणी वगैरे पिऊया आणि नंतर मग कसं टेन्शन नाही. ए उचल, काळोख पडायच्या आता आपण रस्त्यावरती जातोय म्हणजे टेन्शन नाही, अडचणीची जागा क्रॉस करतोय. आणि आपला पुणेकर पण ऐकत नाही हा.
निकाल करून टाकू. ये. 7:45 दिसू तरी नको मला.
अक्षय पावरच नाही रे तुझ्यासारखी कोणा, ठेवतात ता बघ ठेवतात.
अरे वावर पण नाही आपल्या हरका ठेवणार का?
तर इकडे आहे बघा रस्त्यावरती आलोय आपण आणि इकडे वाजव, उचल उचल. ए
नाही नाही जाता नोटीस.
अरे गंप्या लाव, गंप्या खान लाव, गंप्या खान लाव, गंप्या खान लाव. ए इकडे इकडे दाब,
गोटूबाई दाबी
ए बाबू पुन्हा दाब,
सुद्धा नाही ते तू.
ए इकडे घे दाब बाबू दाब. तर मित्रांनो आपण काल रात्री होळी वगैरे आणून ठेवले मंदिरात. ही आमची गँग, नवीन मेंबर पण होते, पुणेकरांना पण लय मजा घेतला ना होळीची आणताना. आता ना आपण उभी करायला चाललोय देवळामध्ये, तर देवळामध्ये जाऊन भेटू. चला भावेश, कसा एक्सपिरियन्स होता रात्रीचा? रात्रीचा एक्सपिरियन्स कसा होता?
रात्रीचा मान सुजले व.
मान सुजली म्हणतात, दुखोक लागली मान. अभिषेक तुला झालं काय?
हाडकावर सगळं जोर पडलो माझ्या.
म्हणजे साधारण दुखतंय बिकतंय की?
खांदे हात लावले की दुखते ते असे.
हा काय हात लावल्यावर दुखतात.
साधारण ताट लावला नव्हतो त्यांना, मजबूत लावताना मग बहुतेक दुखलो.
हां
अरे तुमची उंची, माझी उंची जास्त होती, तुम्ही असे मला असं करायला लागत होत म्हणून.
हां.
मग तेव्हाच पावर दाखवची होती, तेव्हा
तर इकडे आपण आलोय खाली मंदिराकडे आणि होळीची तयारी वगैरे आपण कालच करून ठेवली. तर दाखवतो चला.
तेव्हाच
इकडे बघा, इथून आंब्याचा पाला बांधलाय होळीला पूर्ण वरपर्यंत. हो इकडे गंपे आलोय. माका वाटतं हो दमलो, उशीर आलो तो
गमते दमलंय का?
काय.
9 वाजता. हा रात्री बोलला होता 9 वाजता येणार.
तर इकडे तयारी चालू आहे बघा. रश्श्या लावल्यात दोन आणि बांबूच्या कैचीवरती उभी करणार होळी. तर इकडे होळी उभी राहिली आपली बघा. आता ना होळीला आग लावण्याची प्रथा आपल्याकडे वेगळी असते थोडीशी. तर हे गवत घेतलंय, गवताचा भारा घेतलाय बाबूने. इथंच पेटवतं तोपर्यंत जळलं तिथपर्यंत.
वर पेटवत्या नाही, थांब थांब, हा चल जा जा. नाही अजून पेटली नाही रे, नाही रे.
नाही रे, अजून भरपूर आहे.
अजून भरपूर आहे रे, भरपूर आहे, इथून 10 पेरिया होतील.
अजून भरपूर आहे रे.
दोन झाले, दुसरे झाले, दोन दोन.
नाही पेटलो नाही.
नंतर जात ते. ये जावा. ये चढ लगेच. हो बघ, ये हो बघ, ए पकड.
भावाच्या अंगात जाऊ का मी?
काढून जाऊ नको. ओ बघ, अरे वरती पेटव, वरती बाळू, वरती पेटव.
वरती लाव, खाली भर पाळत.
हा थांब थांब, पेटो दे रोशन, हे का घाई लागलेली आ.
थांब थांब थांब, या धावू नको. यो घाबरता जळत पाणी आणून ठेवा रे कळशेत ना.
हा पेटला पेटला पेटला.
रोशन
रोशन शाबास. आता जळतास नाही च्या.
मग हळूहळू मारतोय हा.
रोशन उभा धरू नको, डोक्यावर पडत सगळा.
बस.
याने वाटत लावला नी.
आवाज येऊ हे ना नाही पाण्याला बाजला सगळं.
<laughs>
हे ना बाजला सगळा.
तर मित्रांनो मागे बघताय होळी उभी केली आपण सकाळी आणि आता पुढच्या व्हिडिओ तुम्हाला शिमग्याच्या बघायला मिळतील. पुढच्या व्हिडिओमध्ये पालखी वगैरे बघायला मिळेल तुम्हाला. हा इकडे अभिषेक आहे, अभिषेकने खूप होळी एन्जॉय केली.
आणि होळीचं एक नंबर वेगळे होते होळी खूप.
कशी वाटली?
म्हणजे जे पुण्यात साजरी करतात होळी त्यापेक्षा खूप वेगळी होळी. एकदा तरी यायला पाहिजे बघण्यासाठी राजापूरला. एकदम छान वाटलं.
Thank you, धन्यवाद. तर आता चाललोय आम्ही घरी, ऊन पण वाढूक लागला आता, शिमग्यात ना उन्हातनंच फिरवत आहे. तर आता चाललोय आम्ही घरी. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.